बघा, रमेशला दरमहा 8000 रुपये व्याज कमवायचे आहे. व्याजाचा दर 10% आहे, पण व्याज हे दरमहा देऊ केले जाते. तर खालीलपैकी कोणत्या रकमेची त्याने सरळ व्याजाने गुंतवणूक केलेली असेल असा प्रश्न थोडासा फिरवून विचारलेला. व्याजाचा दर 10% आणि इथं शब्द सरळ व्याजाने, म्हणजे हा जो दर दर्शवला व्याजाचा प्रश्नामध्ये, हा व्याजाचा दर दसा दशी आहे, दर साल दर शेकडा 10% याप्रमाणे. आता या प्रश्नाचं उत्तर काढायचं कसं सर? या रमेशला प्रति महिन्याला बँकेकडून गुंतवलेल्या रकमेवर 8000 रुपये एवढं व्याज पाहिजे आणि तसं व्याज ही बँक देते सुद्धा. व्याज हे दरमहा देऊ केले जाते. हा शब्दप्रयोग असं सांगतो की ही बँक रमेशने गुंतवलेल्या रकमेवर रमेशला प्रति महिना 8000 रुपये एवढं व्याज देते. व्याजाचा दर दसा दशे 10%. आता या प्रश्नाच्या उत्तराकडे जायचं कसं? प्रथमतः एका वर्षाचं हा रमेश बँकेकडून किती व्याज वसूल करतो? रमेश बँकेद्वारा प्रति महिना 8000 रुपये याप्रमाणे 12 महिन्यात एकूण किती व्याज घेतो? तर बारी आठी 96 आणि त्यावर 3 शून्य, 96,000 हे लेकरांनो रमेश एका वर्षात बँकेकडून 96,000 रुपये एवढं सरळ व्याज उचलतो, घेतो. आणि प्रत्येक महिन्याला बँक सुद्धा रमेशला 8000 रुपये व्याज देते त्यानं गुंतवलेल्या रकमेवर. तसं इथं विधान दर्शवलं, व्याज हे दरमहा देऊ केले जाते. मग आता सरळ व्याज या प्रकरणात लेकरांनो व्याजाचा दर हा जो 10% दर्शवला, हा व्याजाचा दर दरसाल दर शेकडा या पद्धतीचा आहे. म्हणून एका वर्षाचं या रमेशनं बँकेकडून किती व्याज वसूल केलं म्हणून ही मांडणी. एका महिन्यामध्ये हा रमेश बँकेकडून 8000 रुपये एवढं व्याज मिळावं अशी अपेक्षा बाळगतो आणि बँकही ती अपेक्षा त्यानं बाळगलेली पूर्ण करते. मग 8000 गुणिला 12 96,000 रुपये एवढी रक्कम तो सालाभरात व्याजाची बँकेकडून वसूल करतो. अर्थात 96,000 हे एका वर्षाचं व्याज आहे. आता सरळ व्याज काढण्याचं सूत्र इथं मांडा. सरळ व्याज काढण्याचं सूत्र आहे म गुणिला द गुणिला क आणि भागीला 100. एका वर्षाचं त्यानं उचललेलं व्याज 96,000. त्यानं बँकेत कोणती रक्कम गुंतवली, सूत्रातील म काढायचा, व्याजाचा दर 10 आहे आणि ही गोष्ट एका वर्षाची 96,000 रुपये हे मात्र एका वर्षाचं व्याज आहे. छेदस्थानी सूत्र सांगते त्याप्रमाणे 100. लक्ष द्या मित्रांनो, इथं या शून्यासाठी हा शून्य गायब, म्हणजे 96,000 बराबर अंशामध्ये फक्त म आणि छेदामध्ये 10 उरले. एक गुणिला 1 म्हणजे 1 आणि 1 गुणिला म म्हणजे 1 म. मग नुसता म लिहिला तरी चालते, छेदस्थानी 10. आता हे 10 96,000 कडे येताना गुणिला स्वरूपात मांडावे लागतात. समोर राहतो एकटा म. हे म म्हणजे आहे मुद्दल, अर्थात त्यानं बँकेत गुंतवलेली रक्कम किती, 96,000 गुणिला 10 हा गुणाकार 9,60,000 एवढा येतो. 96 1 96 आणि त्यावर हे 4 0. ओके, याचा अर्थ म म्हणजे मुद्दल. रमेशने सरळ व्याजाने बँकेत किती रक्कम गुंतवली असेल असा प्रश्न. 9,60,000 हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.
सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा. त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.